नमस्कार मित्रांनो, Alfa Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जाणून घेऊयात घालीन लोटांगण या प्रार्थनेविषयी. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. ही प्रार्थना सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहूया व त्याचा अर्थ समजून घेऊयात. ही प्रार्थना चार कडव्यांची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. या प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली आहेत. पहिले कडवे मराठी भाषेत असून उरलेली कडवे ही संस्कृत भाषेत आहेत. मित्रांनो, बऱ्याच जणांना असे वाटते की ही आरती गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हणली जाते. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूयात. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेले एक सुंदर रचना आहे. याचा अर्थ असा होतो मित्रांनो, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. मित्रांनो, दुसरं कडवं आहे, तमेव माताच पिता तमेव, तमेव बंधुच सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देवदेव. हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्रोतात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. मित्रांनो, याचा अर्थ आपण पाहूयात. याचा अर्थ असा आहे, तूच माझी माता व तूच पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. मित्रांनो, पुढचे कडवे आहे, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यं सकल परस्मै नारायणापि समर्पयामी. या कडव्याचा अर्थ, हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहेत आणि ते व्यासांनी लिहिलेले आहे. याचा अर्थ आपण पाहूयात मित्रांनो. या कडव्याचा अर्थ, श्रीकृष्णाला उद्देशून, हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव, माझी प्रकृती आणि जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे, असं या कडव्याचा अर्थ आहे. मित्रांनो, या प्रार्थनेतील चौथं कडवं आहे, अच्युतम केशवम ना रामनारायण कृष्ण दामोदरम वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्र भजे.
मित्रांनो, या कडव्याचे रचयिता आहेत. वरील कडवं आदिशंकराचार्यांच्या अच्युताष्टकमधील आहे, म्हणजे ते आठव्या शतकातील आहे. आणि त्याचा अर्थ असा होतो मित्रांनो, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिकावल्लभाला, त्या श्रीकृष्णाला, मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला. तर मित्रांनो, अशी ही एकूण चार कडवी होती. पाचवं कडवं म्हणजे एक मंत्र आहे. तो मंत्र असा आहे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. हा सोळा अक्षरी मंत्र आहे मित्रांनो. हा सोळा अक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे, याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्री रामकृष्णाला समर्पित आहे. तर अशी ही प्रार्थना होती. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाची असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. धन्यवाद मित्रांनो. आपल्या Alfa Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.